नमस्कार, मी लाघवी सावंत बुलेटिनची सुरुवात करते. अर्थातच यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं राळेगणसिद्धीमध्ये ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. अण्णांच्या या वजनात घट झाली आहे. 3.5 किलो त्यांचं वजन घटलेलं आहे. सरकार मात्र अण्णांच्या उपोषणाची दखल घेत नसल्याची खंत ग्रामस्थ व्यक्त करतायत. आता तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय सुद्धा ग्रामस्थांनी ग्रामसभेत घेतलेला आहे. तसंच अण्णांच्या समर्थनार्थ ग्रामस्थांनी थाळीनाद आंदोलन सुद्धा केलं. तर आज ग्रामस्थांनी रस्ता रोखून आंदोलनाला पाठिंबा देत सरकारचं लक्ष वेधलंय. यावेळची ताजी दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. रस्त्यावर झोपून आंदोलन छेडलं जात आहे. भारताचा तिरंगा हाती घेत गांधींच्या वेशात सुद्धा काही कार्यकर्ते दाखल झालेले आहेत. सरकार विरोधात घोषणाबाजी केली जाते. अण्णा हजारेंच्या समर्थक हे रस्त्यावर एकवटलेले आहेत. आता राळेगणसिद्धीतली ही परिस्थिती आपण पाहतोय. पोलिसांच्या गाड्यांसमोर झोपत हे आंदोलन केलं जात आहे. वंदे मातरमच्या घोषणा सुद्धा केल्या जात आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कुणाल जयकर यांच्याकडून. कुणाल, काय अधिक माहिती या संदर्भात? आक्रमक झालेले आहेत आंदोलनकर्ते, सध्या परिस्थिती काय?
लागवे नक्कीच आपण पाहू शकतो की जे गावकरी आहे गेले 4 दिवसापासून अण्णांच्या उपोषणाकडे सरकारने लक्ष दिलं नाही, त्यामुळे आक्रमक झालेले आहे. सकाळपासून हे गावकरी जे आहेत रस्त्यावरती ठाण मानून होते आणि अखेर आता पोलिसांनी प्रशासनाने त्यांचा हस्तक्षेप केलेला आहे. पोलीस प्रशासनाने या गावकऱ्यांना आता अटक केलेली आहे आणि हे पारनेर तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये आता नेण्यात येत आहेत. मात्र त्याआधी आपण पाहू शकतो की काही गावकरी जे आहेत ते रस्त्यावरती अक्षरशः झोपून या पोलिसांना विरोध करत होते आणि अक्षरशः पोलिसांनी आता हे सगळे महिला असतील, वयोवृद्ध असतील, वयस्कर या ठिकाणी तरुण तरुणी सगळे असतील या ठिकाणी आता अटक करण्यात आलेली आहे त्यांना. आणि आता हे जे आहे आक्रमक गावकऱ्यांना जे आहे ते आता आक्रमक होताना पाहायला मिळत आहे, कारण गेली 4 दिवस झाले सरकारकडून एकही मंत्री असेल किंवा प्रशासनाचा अधिकारी असेल एकही फिरकलेला नाहीये. गेले 4 दिवसापासून अण्णांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. राज्यातील एकही मंत्री या ठिकाणी कोणता फोन सुद्धा केलेला नाही अण्णांच्या उपोषणाकडे. राष्ट्रवादीचे नेते काही येणार होते मात्र त्यांना नकार दिला, कारण नवाब मलिक यांनी त्यांच्या अण्णांच्या वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्यामुळं त्या वेळेला देखील ते आले नव्हते. आणि आता देखील इथं जे आंदोलन आहे ते चिघळलेलं जसं पाहायला मिळते, कारण काही गावकरी जे आहेत ते आता आक्रमक झालेले आहे. पोलीस प्रशासनाच्या गाडी समोर झोपून हे आंदोलन करत आहे आणि अक्षरशः पोलीस त्यांना आपण बघतो की हे सगळे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याकडे आहे.
अगदी कुणाल, निश्चित, अगदी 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 कुणाल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिला सुद्धा यात अग्रेसर असल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात आता काही बैठक अण्णांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे का? कारण थाळीनाद आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात येतोय, गावकरी एकवटलेले आहेत, काय माहिती माहिती आहे?
नक्कीच काल रात्री जो आहे तो थाळीनाद आंदोलन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी कॅन्डल मार्च काढण्यात आला होता गावकऱ्यांकडून, मात्र सरकारकडून गेले 4 दिवसापासून कोणताही प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत नाही.
त्यामुळे आता गावकरी आक्रमक झालेले आहे. आता थोड्याच वेळामध्ये कदाचित ही बैठक होऊ शकते, कारण आता सध्या जे आहे ते गावकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन ते पारनेरच्या दिशेने आता रवाना झालेलं आहे. त्यामुळे आता ह्या गावकऱ्यांना पुढे पोलीस कारवाई काय करतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण 9 ते 10 गाड्या राळेगणसिद्धीमध्ये दाखल झाल्या होत्या सकाळपासूनच आणि गावकरी जे आहेत ते पारनेरच्या या रस्त्यावरती ठाण मांडून होते.
निश्चित.
गेल्या 1 ते 1.5 तास झाले होते या आंदोलन सुरू होतं शांततेत, मात्र आता पोलिसांनी या सगळ्या गावकऱ्यांना जे आहे ते ताब्यात घेतलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर गावकरी आक्रमक झालेले आहे आणि अक्षरशः रस्त्यावरती झोपून ते आंदोलन सुरू केले. आणि विशेष म्हणजे काही तरुण जे आहेत ते गावातील एक मोबाईलच्या टावरवर देखील चढले होते आणि चढल्यानंतर काही काळ वातावरण जे आहे ते तापलं होतं गावामधलं आणि तरुणांनी अण्णांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी टावरवरती चढून हे आंदोलन केलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आता गावकऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आता दिवसेंदिवस आता 4 दिवस झाले अण्णांच्या वजनामध्ये देखील मोठी घट झालेली आहे. मात्र तरी सुद्धा पोलीस प्रशासनाकडून देखील किंवा शासनाकडून कोणतीही दखल घेतली नाही. केवळ पंतप्रधान कार्यालयातून 2 ओळीचं पत्र अण्णांना आलं की तुमचं पत्र मिळालं, त्यामुळे धन्यवाद. त्यामुळे अण्णांच्या आंदोलनावरती त्यांनी आता नमक छेडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आता अण्णा देखील नाराज झालेला आहे. अण्णांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे की पीएमओ कार्यालयातून अक्षरशः 2 ओळीचं पत्र आलेलं आहे. त्यामुळे अण्णांच्या या आंदोलनाचं यावेळेला सरकारने दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतं आहे. त्यामुळे आता अण्णांची काळजी आता कोणत्या सरकारच्या मंत्र्यांना राहिलेली नाही. आपण पाहिलं की अण्णांच्या आंदोलनामुळे दिल्लीमध्ये आंदोलन होतं, त्यावेळेस काँग्रेस सरकारला घरी जावं लागलं.
अगदी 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 अगदी.
पूर्ण देशामध्ये अण्णांचं जे आंदोलन आहे ते.
त्यामुळे एकूणच सरकार याकडे लक्ष देत नाहीये कुणाल, असंच पाहायला मिळतंय. तुमच्याकडून अधिक जाणून घेणार आहोतच, पण पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना ही बातमी सांगूया. अण्णांच्या आंदोलनाला आता आक्रमक वळण प्राप्त झालेलं पाहायला मिळतंय, कारण आंदोलनकर्ते आक्रमक झालेले आहेत. थाळीनाद आंदोलन केलं जात आहे. ही दृश्य आपण पाहतोय. थाळीनाद आंदोलनानं सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. मोठ्या संख्येनं महिला यात सहभागी झालेले होते, लहान मुलं, गावकरी या थाळीनाद आंदोलनात सहभागी झालेले होते. सरकारचं लक्ष वेधण्याकरता हे अनोख्या पद्धतीचं आंदोलन केलं गेलं. तर ग्रामस्थांनी रस्ता सुद्धा रोखलेला होता. पारनेर या ठिकाणी हा रस्ता रोखण्यात आला. पोलिसांच्या गाड्यांसमोर गावकरी झोपले, तिरंगा हाती घेतला गेला आणि मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी सरकारच्या विरोधात करण्यात आली आहे.
याविषयी अधिक माहिती घेत आहोत आमचे प्रतिनिधी कुणाल जयकर यांच्याकडून. कुणाल, का सरकार इतकं उदासीन आहे, का लक्ष देत नाहीये? एरवी गिरीश महाजनांची शिष्टाई कामी येते, यावेळी काय झालंय?
नक्कीच आपण बघतो की ज्यावेळेस अण्णांनी आता भाजप सरकारच्या काळामध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस girish mahajan जे आहेत ते अण्णांच्या भेटीला आले होते आणि girish mahajan यांनी मध्यस्थी केली होती, तोडगा काढला होता, लेखी आश्वासन दिले होतं. मात्र तरी सुद्धा सरकारने कोणतीही हालचाल केली नाही. भाजप सरकार आल्यापासून अण्णांनी नरेंद्र मोदींना जवळ तब्बल 35 पत्र पाठवले, मात्र नरेंद्र मोदींनी या पत्राचं उत्तर दिलं नाही. त्यामुळे भाजप सरकार अण्णांना जास्त गांभीर्याने घेत नाही हे बोललं जात आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच ज्यावेळेस काँग्रेस सरकार होते त्यावेळेस भाजपचे काही नेते मंडळी म्हणत होते की आमचं सरकार आल्यानंतर अण्णांच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू. मात्र 4.5 वर्ष उलटून गेली तरी या भाजप सरकारने जे आहे ते अण्णांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. girish mahajan हे जे आहे वारंवार राळेगणसिद्धीमध्ये येऊन अण्णांची शिष्टाई करत होते, मात्र आता गिरीश महाजनांना देखील येण्यास आता अण्णांनी नकार दिलेला आहे, कारण तुम्ही येऊन काही फायदा नाही, तुमचे जे बॉस आहेत ते आता दिल्लीत बसले आहेत, जे काही निर्णय घेतले जातात ते ठोस निर्णय घ्या आणि अंमलबजावणी करा असा इशारा आता अण्णांनी दिलेला आहे.
अगदी निश्चित कुणाल, अगदी निश्चित निश्चित ठोस अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. तुमच्याकडून अधिक जाणून घेणार आहोतच, पण या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. राळेगणसिद्धीत तरुणांचं शोले स्टाईल आंदोलन पाहायला मिळतंय. मोबाईल टॉवरवर चढून तरुणांनी हे आंदोलन केलेलं आहे. अण्णांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ हे शोले स्टाईल आंदोलन आपण पाहतोय. मोबाईल टॉवरवर चढत या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. अण्णांचे समर्थक कशा पद्धतीनं या टॉवरवर चढलेले आहेत, तिरंगा हाती घेण्यात आलाय. याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कुणाल जयकर यांच्याकडून. कुणाल, शोले स्टाईल आंदोलन.
या ठिकाणी
कुणाल, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? कुणाल, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? कुणाल, शोले स्टाईल आंदोलन केलं जात आहे अण्णांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ, तरीही सरकार लक्ष देत नाहीये.
नक्कीच लागवी आपण बघितलं की गेले 4 दिवस झाले सरकारचा एकही मंत्री फिरकला नाही, त्यामुळे आता तरुणांनी वेगळ्या पद्धतीने आंदोलन करायचं ठरवलं आणि अचानक जे तरुण आहेत ते टावरवर, मोबाईल टावरवर चढले, त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. काही काळ ते तरुण जे आहे ते थेट मोबाईल टावरवर चढल्यामुळे गावकरी जे आहे गावकऱ्यांनी त्यांना विनंती केली, तुम्ही खाली या, अशा पद्धतीने आंदोलन करू नका, अण्णांना ते आवडणार नाही. त्यामुळे ते गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन ते तरुण जे आहे ते पुन्हा खाली उतरले. मात्र आता गावकऱ्यांनी जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन आपल्याला करताना पाहायला मिळतोय. आता उद्या जो आहे तो पुणे अहमदनगर महामार्ग.
निश्चित कुणाल, धन्यवाद तुम्ही दिले.